नमस्कार मित्रांनो, Big Boss Marathi season सहाच्या घरामध्ये तिसऱ्या आठवड्याची काल नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली. मिस्टर इंडिया या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत बिग बॉसच्या घराबाहेर जाण्यासाठी तब्बल आठ कंटेस्टंट हे नॉमिनेट झाले. मित्रांनो, हे जे काही नॉमिनेट सदस्य आहेत त्याच्यातले काही सदस्य खूप वीक वाटतात, तर काही सदस्य खूप स्ट्रॉंग वाटतात आणि काही सदस्य असे असणार आहे की त्यांचा बिग बॉसच्या घरामध्ये खूप स्ट्रॉंगली गेम आहे, परंतु त्याला वोटिंग कमी होऊ शकते. तर यावेळी उलटा फुलटं एविक्शन होण्याची दाट शक्यता आहे. नुकतेच आले आहेत ओपनिंग वोटिंग ट्रेंड. तर बघूया कोण आहे टॉपला, कोण आहे bottom ला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर. तर हे जे काही सोशल मीडियाचे वोटिंग ट्रेंड आहेत त्याच्यामध्ये लोकांचा सपोर्ट किती कोणाला कसा आहे ते बघूया. तर या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत आठव्या स्थानी आहे तो म्हणजे ओमकार राऊत. मित्रांनो, ओमकारचा बिग बॉसच्या घरामध्ये अजिबात गेम नाहीये, टास्क पुरता तो दिसतो आणि त्याच्याकडे ना अशी स्पोर्ट्समॅन स्पिरिट दिसत नाहीये. काल पण तो नॉमिनेट झाल्यानंतर जो काही डोळ्यावरचा गॉगल होता तो त्याने अक्षरशः तोडून टाकला त्याच्यात. तर थोडीशी स्पोर्ट्समॅन स्पिरिट दाखवायला पाहिजे. त्या जी काही त्यांची जी टीम आहे त्याच्यातला तो एक महत्त्वाचा खेळाडू आहे. पण राकेशची टीम आहे ना ही थोडीशी आता अशी काय म्हणूया आपण एक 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 मोहरे त्यांचे निखळत चाललेत असं सांगायला हरकत नाही. काल राकेशने सुद्धा ओमकारला सांगितलं की तू थोडासा स्ट्रॉंगली खेळायला पाहिजे. आणि मित्रांनो, हे खरं आहे, ओमकारचा बिग बॉसच्या घरामध्ये अजिबात गेम नाही, त्यामुळे त्याने स्ट्रॉंगली खेळणं गरजेचं आहे. काहीतरी बोल, काहीतरी दाखव, नाहीतर तू या आठवड्यात घराबाहेर जाऊ शकतो. तर सध्या ओमकार हा या वोटिंग ट्रेंडमध्ये अगदी आठव्या स्थानी आहे. नंबर सातची गोष्ट करायची झाली तर इथे आहे सोनाली राऊत. मित्रांनो, सोनाली राऊतचा देखील बिग बॉसच्या घरामध्ये जास्त खेळ नाहीये. ओमकार आणि सोनाली हे सध्या बिग बॉसच्या घरामध्ये मिस्टर इंडिया म्हणूनच फिरत आहेत. सोनाली कुठेतरी एखाद दुसरा मुद्दा ठेवते, पण मी सांगतो तुम्हाला, सोनाली जशी सध्या बिग बॉसच्या घरामध्ये दिसते तशी ती नाहीये. बिग बॉस हिंदी आठच्या पर्वामध्ये ती खूप गाजली होती, खूप मुद्दे ठेवायची, लोकांशी भांडायची, म्हणजे मारण्यापर्यंत ती जायची. मराठी बिग बॉसमध्ये ती असं का करते हे माहिती नाही. खरं सांगायचं झालं ना तर सोनालीला ओमकारपेक्षा कमी मतं आहेत, म्हणजे ओमकारला थोडी तरी मतं मिळत आहेत तेवढी सोनालीला मिळताना दिसत नाही. आता सध्या तरी असं धरूया की सोनाली ही सातव्या स्थानी आहे. नंबर सहाची गोष्ट करायची झाली तर इथे आहे रुचिता जामदार. मित्रांनो, रुचिता जामदार ही जरी वोटिंगला खाली असली तरी तिचा बिग बॉसच्या घरामध्ये खूप स्ट्रॉंगली गेम आहे. निगेटिव्ह का होईना ती बिग बॉसच्या घरामध्ये कंटेंट देते. आणि मित्रांनो, टोळी टीमचे यावेळी दोन सदस्य नॉमिनेट झालेत, रुचिता आणि विशाल कोटियन. या दोघांनाही चांगला तगडा सपोर्ट या टीमच्या सपोर्टरकडनं मिळताना दिसतोय. सध्या रुचिताला जरी वोटिंग कमी असली तरी बिग बॉसच्या घरातील एक ती स्ट्रॉंग कंटेस्ट नाही असं सांगायला हरकत नाही. तर या सध्याच्या ओपनिंग वोटिंग ट्रेंडमध्ये रुचिता ही सहाव्या स्थानी आहे. त्यानंतर पाचव्या स्थानी आहे तो म्हणजे प्रभू शेळके. मित्रांनो, प्रभू शेळकेचा बिग बॉसच्या घरामध्ये एक वेगळाच गेम चाललेला असतो.
कॅमेरा जीवी माणूस आहे तो आणि कॅमेरासमोर कसं प्रेझेंट करायचं, आपली परिस्थिती कशी सांगायची हे प्रभूला चांगलं माहिती आहे. मला असं वाटतं की सिंपतीच्या जोरावरती सध्या प्रभू हा प्रेक्षकांची मतं घेताना दिसतोय, त्यामुळे त्याला सध्या तरी पाचव्या स्थानाची वोटिंग होताना दिसते. नंबर चारची गोष्ट करायची झाली तर इथे आहे दीपाली सय्यद. दीपाली सय्यदचा गेम मी दोन दिवसापासून बघतोय. तिला आहे ना, ती त्यांची जी राकेश टीम आहे ती आता नको आहे असं एकंदरीत दिसतंय. तिचा ती इंडिव्हिज्युअल गेम खेळण्याचा प्रयत्न करते. मला असं वाटतं की राकेशचा प्रभाव त्या टीमवरती जास्त आहे. कदाचित दीपालीला असं वाटत असेल की राकेशच्या प्रभावातनं आपण थोडंसं बाहेर यायला पाहिजे, आपला इंडिव्हिज्युअल गेम दिसायला पाहिजे, आपण त्या टीममध्ये सॅडो किंवा मग झुंडमध्ये जातोय असं एकंदरीत दीपालीला वाटत असेल. त्यामुळे तिने दोन दिवसापासून फारकत घ्यायला सुरुवात केली आणि काल ते स्पष्ट जाणवत होतं राकेशबद्दल ती सतत बिचिंग करताना किंवा बोलताना विशाल कोटियानसोबत दिसली. त्यामुळे वाटतं की दीपालीचा इंडिव्हिज्युअल गेम तिने सुरू केला असं सांगायला हरकत नाही. सध्या वोटिंग ट्रेंडमध्ये दीपाली ही चौथ्या स्थानी आहे. नंबर तीन मध्ये आहे ना थोडेसे स्ट्रॉंग कंटेस्टंट आहेत. तर या वोटिंग ट्रेंडमध्ये तिसऱ्या स्थानी आहे तो म्हणजे विशाल कोटियान. मास्टर माइंड विशाल कोटियान, त्या टोळी टीमचा सरदार, लीडर, सर्व काही म्हणजे विशाल कोटियान. मित्रांनो, विशाल कोटियान हा बिग बॉस घरातील खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे टोळी टीमचे दोनच सदस्य नॉमिनेट झाले, त्यामुळे या दोघांना सध्या तगडी वोटिंग होताना दिसते. जरी रुचिता जामदार ही थोडीशी खाली असली तरी ती बिग बॉसच्या घरातील एक स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. त्याचप्रमाणे विशाल कोटियान देखील हा बिग बॉसच्या घरातील एक स्ट्रॉंग कंटेस्टंट नक्कीच आहे. त्याला सध्या वोटिंग ट्रेंडमध्ये तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळताना दिसतात. हे सध्याचे वोटिंग ट्रेंड आहेत, क्षणोक्षणी हे वोटिंग ट्रेंड बदलताना दिसणार आहे. सध्या तरी विशाल कोटियान हा तिसऱ्या स्थानी आहे. नंबर दोनची गोष्ट करायची झाली तर इथे आहे प्राजक्ता शुक्रे. प्राजक्ता शुक्रेला सध्या चांगली वोटिंग होताना दिसते. प्राजक्ता ही पहिल्यांदाच नॉमिनेशनमध्ये आली, त्यामुळे लोक तिला चांगला सपोर्ट करताना दिसत आहेत. सध्या ती दुसऱ्या स्थानी आहे. आत्ताच्या वोटिंग ट्रेंडनुसार करण सोनावणे हा पहिल्या स्थानी आहे. करणला त्याची ऑरेंज ज्यूस गँग तगडी सपोर्ट करताना दिसते आणि करण सुद्धा बिग बॉसच्या घरातील एक स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. आपले मुद्दे व्यवस्थित मांडतो, कॉमेडीही करतो आणि बिग बॉसचा गेम सुद्धा त्याच्या परीने तो खेळतो. काल त्याला जेव्हा नॉमिनेट केलं तेव्हा त्याने मस्त विजय दीनानाथ चव्हाण असं म्हणत ते नॉमिनेशन खूप हसत हसत घेतलं. तर अशी स्पोर्ट्समॅन स्पिरिट नक्की पाहिजे. ओमकार नॉमिनेट झाल्यानंतर अक्षरशः त्याने तो गॉगल तोडून टाकला. मग हा ओमकार आणि काय म्हणा आपण करणमध्ये हा फरक आहे. तर मित्रांनो, सध्याचे हे जे काही वोटिंग ट्रेंड आले ते अशा प्रकारे आहेत. यामध्ये सोनाली, ओमकार, रुचिता आणि प्रभू शेळके हे चार कंटेस्टंट bottom ला दिसत आहेत आणि याच्यामध्ये करण, प्राजक्ता, विशाल आणि दीपाली हे कंटेस्टंट सध्या तरी या वोटिंग ट्रेंडमध्ये खूप स्ट्रॉंगली पाहायला मिळतात. मला असं वाटतं की ओमकार आणि प्रभू शेळके, सोनाली राऊत हे जे काही बॉटमचे कंटेस्टंट आहेत यांच्यावरती या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्याची टांगती तलवार असणार आहे. मी रुचिताचं नाव इथे मुद्दाम घेतलं नाही. रुचिता ही जरी बॉटमला असली तरी तिला बिग बॉस लगेच काढणार नाही, कारण तिचा गेम खूप स्ट्रॉंग आहे. आणि मला असं वाटतं की सोनालीला सुद्धा हे लगेच काढणार नाही. सोनाली पुढे चांगला गेम खेळेल असं एकंदरीत दिसतं, सध्या जरी ती खेळत नसली तरी. मग आता जाणार कोण, तर प्रभू शेळके आणि ओमकार राऊत या दोघांवरती या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्याची नक्कीच टांगती तलवार असणार आहे. ओमकारने थोडासा गेम दाखवायला पाहिजे. ओमकार खरंच खूप डेंजर झोनमध्ये आहे या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत. तर काय वाटतं, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर आणि तुमचा सपोर्ट कोणाला असेल या वोटिंगमध्ये, हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.